परळीवरनं बातमी येते श्रद्धा.
वर्ध्यामध्ये वर्धा वर्ध्यामधून एक बातमी येते, विजयाच्या वाटचालीकडे वाटचाल केलेली पाहायला मिळते. वर्ध्याचे भाजपचे उमेदवार पंकज भोयर यांनी विजयाच्या हॅट्रिककडे वाटचाल केलेली आहे. हिंगणघाट इथं भाजपचे उमेदवार समीर कुणावर हे सुद्धा निवडून येण्याचं पाहायला मिळतंय. आर्वी विधानसभा मतदारसंघामधून आपण ही मोठी अपडेट पाहतोय. मालाड पश्चिमेमध्ये पाहूयात, भाजपचे विनोद शेलार हे पंधरा हजार मतांनी आघाडीवर आहेत, मात्र काँग्रेसचे अस्लम शेख हे पिछाडीवर असल्याचं दिसतंय. मालाड पश्चिममध्ये भाजपचे विनोद शेलार पंधरा हजार मतांनी आघाडीवर आहेत असं कळतंय. काँग्रेसचे अस्लम शेख मात्र पिछाडीवर आहेत, अजूनही कल हाती येत आहेत. मालाड पश्चिमेमध्ये भाजपचे उमेदवार, अकोलामध्ये जाऊया, अकोला पश्चिममध्ये मतदारसंघात भाजपला धक्का बसलेला आहे आणि भाजपच्या गडावर काँग्रेसचा झेंडा मिरवताना पाहायला मिळतोय. काँग्रेसचे साजिद खान पठाण हे विजयी झाल्याचं दिसतंय. वर्धा
वर्धेचे उमे-, भाजप उमेदवार पंकज भोयर यांची विजयाच्या हॅट्रिककडे वाटचाल. हिंगणघाट इथं भाजपा उमेदवार समीर कुणावार यांचीही विजयाची हॅट्रिक. आर्वी विधानसभा मतदारसंघात भाजपचे सुमित वानखेडे विजयाच्या वाटेवर. भाजपचा आता आकडा एकशे तीस पर्यंत गेलेला आहे. देवळी विधानसभा मतदारसंघात भाजपचे राजेश बकाने विजयाच्या वाटेवर. वर्धा जिल्ह्याच्या चारही जागांवर भाजपची विजयाकडे वाटचाल.
तर वर्ध्यामध्ये भाजपचे उमेदवार पंकज हे सुद्धा विजयी झालेले आहेत. आतापर्यंत जर आपण पाहिलं हिंगणघाटमध्ये भाजपचे उमेदवार समीर कुणावर यांची विजयाची हॅट्रिक पाहायला मिळते. आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे सुमित वानखेडे विजयाच्या वाटेवर आहेत. देवळी विधानसभेमध्ये सुद्धा आपण पाहूया, दिंडोशीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे संजय निरुपम यांचा पराभव झालेला आहे. लक्षवेधी लढत दिंडोशीमधून ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील प्रभू विजयी झालेले आहेत. दिंडोशीमधून शिंदेच्या शिवसेनेचे संजय निरुपम यांचा पराभव झाल्याची माहिती. दिंडोशीमधून ठाकरेंच्या सेनेचे सुनील प्रभू यांचा विजय झालेला आहे आणि शिंदेच्या शिवसेनेचे संजय निरुपम यांचा पराभव झाला आहे. अटीतटीची लढत झाली आपण पाहिली. आणि दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल हे तेरा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मतांनी विजयी झालेले आहेत. दौंडमध्ये राहुल कुल यांना तेरा हजार मतं मिळालेले आहेत. तेरा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मतांनी विजय झाल्याचं कळतंय. आतापर्यंत जर पाहिलं तर भाजपला एकशे एकतीस मतं मिळालेली आहेत, पंचावन्न शिंदेच्या शिवसेनेला, चाळीस अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाल्याचं पाहायला मिळतंय. हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झालेला आहे. भाजपच्या स्नेहा दुबे या विजयी झालेल्या आहेत आणि हितेंद्र ठाकूर वसईमधून लढत होते, त्यांचा पराभव झाल्याची माहिती आहे.
आताचा महानिकाल अतिशय धक्कादायक बातम्या, महत्वाच्या लढतींमध्ये धक्कादायक निकाल पाहायला मिळाले. भाजपच्या गडावर काँग्रेसचा झेंडा मात्र इथे लागलेला आहे. काँग्रेसचे साजिद खान पठाण विजयी झालेले आहेत.
भाजपचे विजय अग्रवाल यांचा पराभव झालेला आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभेत देवेंद्र कोठेंची विजयाच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभेत देवेंद्र कोठेंची विजयाच्या दिशेनं वाटचाल आणि बाकीच्या सगळ्या अपडेट्स आपण बघताय. सोलापूर सोलापूर शहर मध्य विधानसभेत त्यांची विजयाकडे वाटचाल देवेंद्र कोठेंची.
सोलापूर मध्य शहरमध्ये विधानसभेत देवेंद्र कोठेंची विजयाकडे वाटचाल पाहायला मिळते. सोलापूर शहर मध्यमधून सुद्धा आपण पाहिलं कशी चुरशीची लढत झाली. सातारामध्ये आठही मतदारसंघामध्ये महायुतीनं विजय मिळवलेला आहे. सातारामधून मोठी अपडेट, आठही मतदारसंघात महायुती विजयी झाल्याचं दिसतंय. त्यामुळे आतापर्यंत महायुतीला दोनशे सव्वीस जागा मिळाल्या तर महाविकास आघाडी एकोणपन्नास जागांवर आहे. इतर म्हणजेच इतर जे पक्ष आहेत ते तेरा जागांवर विजय झाल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपाला एकशे एकतीस, शिंदेच्या शिवसेनेला पंचावन्न, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चाळीस, मवियामध्ये जर पाहिलं तर congress ला एकोणीस, ठाकरेंना एकोणीस असं सुद्धा पाहायला मिळत आहे. सातारामध्ये आठही मतदारसंघामध्ये महायुतीनं विजय मिळवलेला आहे. सातारामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते.
साताऱ्यात भाजपचे शिवेंद्रराजे भोसले विजयी झालेले आहेत. साताऱ्याच्या सर्व विधानसभा मतदारसंघात महायुतीचा विजय. वाईत अजित पवारांच्या मकरंद पाटलांचा विजय, फलटण अजित पवारांच्या सचिन पाटलांचा विजय, तर माण खटाव भाजपचे जयकुमार गोरे विजयी. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा महायुतीचा डंका. महाडमधून शिंदेच्या शिवसेनेच्या भरत गोगावलेंचा विजय, नवी मुंबईतून भाजपच्या मंदा म्हात्रेंचा विजय. महाडमधून शिंदेच्या शिवसेनेच्या भरत गोगावलेंचा आणि नवी मुंबईतून मंदा म्हात्रेंचा विजय. बेलापूर मतदारसंघ.
महाडमधून शिंदेच्या शिवसेनेनं सुद्धा विजय मिळवलेला आहे. साताऱ्यामध्ये आठही मतदारसंघामध्ये महायुतीनं विजय मिळवलेला आहे. नवी मुंबईमध्ये जर पाहायचं झालं सर तर नवी मुंबईमध्ये जवळजवळ सगळ्याच मतदारसंघांमध्ये चौरंगी लढत पाहायला मिळाली आणि त्यामध्ये मंदा म्हात्रेंचा विजय झाल्याचं कळतंय. दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल हे विजय झालेले आहेत आणि महायुती दोनशे सव्वीस जागांवर पोहोचलेली आहे. महाविकास आघाडी एकोणपन्नास जागा आणि इतर तेरा जागा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. आता महायुतीची पुढची स्ट्रॅटजी कशी असेल ते सुद्धा पाहावं लागेल. नाशिक पश्चिममध्ये बघूया, भाजपनं विजय मिळवलेला आहे. सीमा हिरे विजयी झालेले आहेत आणि सुधाकर बडगुजर हे पराभूत झालेले आहेत. यांमध्ये सुद्धा चुरशीची लढत झाली होती, आपण पाहिलं. नाशिक पश्चिममध्ये पाहूयात, भाजपच्या सीमा हिरे विजयी झालेल्या आहेत आणि मधुकर बडगुजर यांचा पराभव झालेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर सगळ्या स्तरामधून आता महायुतीकडून बैठकांचा सिलसिला सुद्धा सुरू झालेला आहे. पुढची रणनीती ते कशी ठरवतात याकडे आपलं लक्ष असेल. नाशिक पश्चिम मधून आपण पाहतोय भाजपचे सीमा हिरे या विजयी झाल्या तर सुधाकर बडगुजर पराभूत झालेले आहेत. लातूर ग्रामीण मधून congress ला मोठा धक्का बसलेला आहे. धीरज देशमुख यांचा पराभव झालेला आहे. सर
लातूर ग्रामीणमध्ये मोठी बातमी आहे श्रद्धा, धीरज देशमुखांचा पराभव म्हणजे देशमुखांची जी गडी आहे congress च्या त्यांनाच हा मोठा धक्का मानला जातोय.
हो
हे धीरज देशमुख म्हणजे तेच प्रसिद्ध, हो अर्थातच.
हो दोनही बंधू.
रितेश देशमुखांचे बंधू, त्यामुळे काँग्रेसला हा मोठा धक्का आहे. धीरज देशमुखांचा पराभव लातूर ग्रामीणमधून.
आणि काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय धीरज देशमुख यांचा पराभव झाल्यानं.
लात-